करंजाडी सुतारकोंड येथील ग्रामस्थांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. विन्हेरे जिल्हा परिषद मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार स्नेहल जगताप यांचा प्रचार दौरा संपन्न झाला. या दौऱ्यामध्ये स्नेहल जगताप यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. आज करंजाडी सुतारकोंड येथील शिंदे गटाचे डॅशिंग शिवसैनिक अनिल सवळीकर, सुनील निटुसकर यांच्यासह शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती श्रीधर भाऊ सकपाळ, विधानसभा संपर्क प्रमुख अमित मोरे, जिल्हा सहसमन्वयक सोमनाथ ओजर्डे, महाड विधानसभा महिला संपर्क प्रमुख साधना वरसकर, महाड तालुका सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट मंगेश हुमने, ज्येष्ठ नेते परशुराम बेळ, महिला तालुका प्रमुख वर्षा कालप, माजी उपसभापती सुरेखा पवार, माजी पंचायत समिती सदस्य स्नेहा मणवे, विभाग प्रमुख माजी उपसभापती वसंत बटावळे, विभाग प्रमुख सचिन पवार, तालुका युवासेना अधिकारी महेंद्र जोगळे, सुनील जाधव, अनिल बेल, शाखा प्रमुख बाहू करंजाडकर, अमृता मांडवकर, चंद्रकांत मांडवकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. इत्यादींच्या उपस्थितीत शिवसेनेच्या शिवसैनिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. या प्रवेशासाठी नझीर कावळेकर, तुकाराम बुवा खेडेकर, युसुफ पोशेळकर, सलीम कोंडेकर, अनिल बेळ इत्यादींनी मेहनत घेतली. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Shiv Sena Balasaheb Thackeray तसेच ह्या पक्षातून जो आज गाव भेटीचा हा कार्य ह्या निमित्त आपण आज एकत्र जमलेलो आहोत. तरी पण आज जो माझा या ठिकाणी विधानसभेचे आपले आमचे स्नेहल दिदी जगताप यांच्या उपस्थित आज माझा पक्षप्रवेश मी माझ्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे करत आहे. माझ्यावरती कोणाचा दबाव नाही किंवा काही नाही. एक म्हणजे आम्ही गेली 30-35 वर्ष शिवसेना बाळासाहेब ठाकरे अशा पक्षातून काम केलेलं आहे, परंतु प्रामाणिकपणे काम करत असताना एक प्रामाणिक शिवसैनिक म्हणून बाजूला करायचं आणि दडपशाही खाली घ्यायचं हे आत्ताच वक्तृत्व आहे. परंतु हे खंडित करण्यासाठी त्यांनी आपल्यावरती खूप काही अन्याय केलेला आहे, परंतु ते अन्याय आम्हाला आता सहन होत नाही. आणि म्हणून आज कमीत कमी तुम्हाला सांगतो, सांगायचं म्हटलं तर आज त्यांची खूप काही गाजावाजा करतायत, परंतु आज आपल्याला एक ढाण्या वाघ म्हणून शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या गणातून मिळतो आहे. कुणाला काही भ्यायची गरज नाही.
आणि बाळासाहेबांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे की महिलांचा आदर करा, महिलांचा सन्मान करा. परंतु हे आता दिसत नाही आपल्याला की रस्त्यावरती कामं करणारी महिला, त्यांच्यावरती अत्याचार होत आहेत. एखाद्या विधानसभेच्या महिला, त्यांच्यावरती कार्यक्रमावरती दगडफेक करणं हे बाळासाहेबांची शिकवण नाही आहे. हे आज त्यांची गुंडाशाही चालू आहे, दडपशाही चालू आहे. या दडपशाहीचा आपल्याला कुठेतरी आवाज उठवायचा आहे आणि त्यासाठी मी आता पक्षामध्ये आपल्याला प्रवेश करतो आहे.